गोष्टीची नितांत गरज आहे, जो उपदेश माता सुनेनं जानकीला केलेला आहे. जानकी काय मा, तुझ्या जीवनामध्ये सासू सासऱ्याची सेवा करायला विसरू नको. आज या मंडप मधल्या प्रत्येक आईनं हे रामकथेतून घेण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. आपली बाशिंग बांधलेली मुलगी ज्या वेळेला नांदायला सासरघरी निघते, एका आईने लेकीला काय उपदेश करावा? आणि मग आता त्याही पुढे करुणाजनक प्रसंग आहे. ज्या वेळेला चारही मुली एकाच वेळी आपल्या बापाच्या जनक राजाच्या पाया पडण्यासाठी जनक राजाच्या दिशेने पावलं टाकतायत. सर्वात पुढे श्रुतकीर्ती आहे, तिच्या मागे मांडवी आहे, तिच्या मागे उर्मिला आहे. आणि जेव्हा सर्वात मागे जानकी पाया पडायला आले, आल्याबरोबर अलगद उचललं जनक राजाने आणि छातीला लावलं आणि जनक राजासारखा विदेही राजा डसडसा रडायला लागला. बघा, डसडसा रडताय जनक राजे. ऐका, मी का सांगतो हे, एकुलत्या एक मुलाच्या मरण्यानं कदाचित बाप रडणार नाही. ऐका, एकुलता एक मुलगा आहे, मरण पावलेला आहे, प्रेत समोर पडलेला आहे, कदाचित तो बाप नाही रडणार. पण सांगू का, ज्या वेळेला बाशिंग बांधलेली मुलगी सासरला निघते, माहेर सोडते आणि जाता जाता बापाच्या गळ्याला बिलगते. अरे कितीही पाषाण हृदयी बाप असला तरी त्याच्या अश्रूचा बांध फुटल्याशिवाय राहत नाही. कारण अख्ख्या घराची काळजी बाप घेत असतो, तर बापाची काळजी घरात फक्त मुलगी घेत असते. मुली इतकी बापाची काळजी कोणीच घेत नाही. बघा, खूप काळजी घेते. आपल्या घरातला प्रसंग सांगतो मी तुम्हाला. सकाळी आपला बाप जेवायला बसला, मुलगी वाढत असते. तिला माहित असतं माझ्या बापाचं किती जेवण आहे. आणि सकाळी बाप जर कमी जेवला तर मुलगी बेचैन होते. काहीतरी टेन्शन आहे माझ्या पप्पाला, काहीतरी टेन्शन आहे. कशाचं टेन्शन घेतायत? माझे पप्पा आज कमी जेवले. मुलगी बोलून दाखवत नाही घरातल्या लोकांना, पण टेन्शन घेते मुलगी. आणि ऐका, संध्याकाळी जर बाप अजिबात जेवला नाही तर मुलगी सुद्धा जेवत नाही, मुलगी सुद्धा उपाशी राहते. सगळ्या घराला झोप लागू देते, मध्यरात्र होऊ देते. आणि मध्यरात्र झाल्याच्या नंतर चोर पावलानं ती मुलगी आपल्या बापाच्या खोलीत जाते.
हळूस बापाच्या तोंडावरच पांघरून काढते आणि जशी माय लेकराच्या तोंडाहून हात फिरवते तशी ती मुलगी आपल्या बापाच्या तोंडाहून हात फिरवते. जाग येते बापाला, रडू लागतो तो बाप. बाळा, कळत नाही मला, मी सहा महिन्याचा होतो त्यावेळेला माझी आई वारली, कळत नाही मला, पण तो मध्यरात्र झाली, अशा कृतीनं मला माझ्या आईची आठवण का करून देते? कशाला आलीस बाळा, परीक्षा आहे उद्या तुझी, जा अभ्यास कर. बाबा नापास होईल बाबा मी. काय झालं बाळा? सकाळी कमी जेवले पप्पा, संध्याकाळी अजिबात जेवले नाही पप्पा. पप्पा बरं वाटत नाही का बाबा? बाबा काही दुखतंय का बाबा? हातपाय दाबू का बाबा? काही खायला करून देऊ का बाबा? बस अख्ख्या घराची काळजी बाप घेत असतो, पण बापाची काळजी घरात फक्त मुलगी घेत असते. सूक्ष्म चिंतन करा. एखादी मुलगी नांदायला सासरला निघाल्याच्या नंतर प्रत्येकाच्या पाया पडत असते. आजोबाच्या पाया पडते, आजीच्या पाया पडते, चुलत्याच्या पाया पडते, मामाच्या पाया पडते, घरातल्या सगळ्या ज्येष्ठ मंडळीच्या पाया पडते आणि प्रत्येकाजवळ आपल्या बापासाठी रडते. आजीनं सांभाळ केलेला असतो, आजीनं सांभाळ केलेला असतो. गाठी गाठीचं लुगडं नेसलेली आजी, दोरीनं चष्मा बांधलेला, पांढरे केस झाले, मान हलते आणि बाशिंग बांधलेली मुलगी ज्या वेळेला आजीकडे पाया पडायला येते, आजीचं दर्शन घेते, आजी डोक्याहून हात फिरवते, बाळा जा रे बेटा ससुराल, हा मा, जा बेटा सुखी राहा, माझी नको काळजी करू. ए आजी माझी नको काळजी करू, पण माझ्या पप्पाकडे लक्ष देत जा. आजोबाच्या पाया पडते, आजोबालाही तेच सांगते, आजोबा माझ्या पप्पाची काळजी घेत जा. पुन्हा ती मुलगी आपल्या आईकडे जाते, आईच्या पाया पडते आणि आईला म्हणते, आई किती वेळा माझ्या बापाला टाकून बोललीस ग, किती वेळा, पण मी होते तुझी समजूत काढायला, पण आज मी जात आहे तुझी समजूत काढायला कोणी नाही. माझी शपथ आहे आई तुला, आजपासून माझ्या पप्पाला दुःखी करायचं नाही. पुन्हा ती मुलगी आपल्या लहान भावाकडे जाते, लहान भावाला जवळ घेते, दादा किती कष्ट करतायत रे आपले बाबा, वाटेल त्यावेळेला आपण त्रास दिला, पण आजपासून सांगते बाळा त्रास देऊ नको. पुन्हा आपल्या मोठ्या भावाकडे जाते, मोठ्या भावाच्या चरणी माथा विनम्र करते, दादा तू या घरातला करतायस, तुझ्यावर फार मोठी जबाबदारी आहे. हात जोडून विनंती आहे दादा तुला, हात जोडून माझी शपथ आहे तुला, माझ्या वहिनीचं ऐकून माझ्या बापाला आणि आईला कधी दुःखी करू नको. बस, कन्या जब घर छोड़ती तो अपने बाप की भलाई चाहती है. मुलगी ज्या वेळेला माहेर सोडते प्रत्येकाजवळ आपल्या बापासाठी रडते, कारण बापाचं आणि मुलीचं हे एक निस्वार्थ नातेचं प्रेम असतं बघा. तिथल्या त्या प्रेमात कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसतो. घडलेला प्रसंग सांगून जाईन मी तुम्हाला. घडलेला प्रसंग आहे, घडू नये कुणाच्या जीवनामध्ये तसा प्रसंग, पण एखादी या मंडपमध्ये असेल दुर्दैवी माय, मुलगी, लेक एखादी, घडलेला प्रसंग सांगतो ऐका. एक मुलगा होता, अतिशय गरीब झोपडीमध्ये राहत होता, कोणी नव्हतं त्याला. लहानपणीच त्याचे आई वडील वारले, चुलताही नव्हता, आजा आजी नव्हती. एकटाच वीस वर्षाचा मुलगा झोपडीमध्ये राहायचा, दुसऱ्याच्या शेतात काम करायचा, पोट भरायचा. आणि मग गावात त्याला मित्रमंडळी होती आणि गावातल्या मित्रमंडळी एकत्रित जमली आणि त्या मुलाचं लग्न लावून दिलं. लक्ष देऊन ऐकत असाल तर बघा, गावातल्या मित्रमंडळीने त्या मुलाचं लग्न लावून दिलं आणि त्या झोपडीमध्ये आता दोघ जण झाले, नवरा बायको. आणि त्या नवरा बायकोचा अतिशय गोड असा प्रपंच, गोड असा संसार त्या झोपडीत सुरू झाला. ऐका, बंगल्यातला संसार काय सुखाचा असेल त्याही पेक्षा त्या झोपडीतल्या त्या दोघा नवरा बायकोचा संसार अतिशय आनंदात, अतिशय सुखामध्ये चालू होता. बघता बघता त्या लग्नाला दोन वर्ष झाले आणि दोन वर्ष झाल्याच्या नंतर भगवंताची कृपा झाली आणि त्या घरामध्ये एका गोंडस सुंदर अशा मुलीचा जन्म झाला. मुलीचा जन्म झाला ही बातमी ज्या वेळेला त्या बापाच्या कानावरती पडली, मुलगा झाल्याच्या नंतर बाप पेढे वाटत असतो, पण मला मुलगी झाली ही बातमी कळाल्याबरोबर त्या बापाने गावात पेढे वाटायला सुरुवात केली. का तर त्या बापाला माहीत होतं, बापाला माहीत होतं ज्या बापाला पहिली मुलगी होते तो बाप भाग्यवान असतो.
अख्ख्या गावात पेढे वाटले आणि त्या झोपडीमध्ये आता तिघ जण झाले. छोटीशी गोंडस मुलगी आहे, बाळ आहे आणि ते दोघं नवरा बायको अतिशय सुखात, प्रपंच सुखात संसार चालू होता. आणि घडू नये घडू नये प्रसंग, पण ती मुलगी दोन वर्षाची झाली आणि त्या झोपडीमध्ये असा प्रसंग घडला की त्या दोन वर्षाच्या मुलीची आई त्या मुलीला आणि आपल्या मालकाला कायमची या जगातून सोडून गेली, कायमची सोडून गेली. झोपडीमध्ये दुःखाचा डोंगर झाला. ऐका, दुःखाचा डोंगर झाला आणि मग सगळं गाव धावलं. सावडण्याचा, मौतीचा, सावडण्याचा, दहाव्याचा, तेराव्याचा कार्यक्रम झाला. सगळे पाहुणे राहुणे आपापल्या घरी निघून गेले आणि त्या झोपडीमध्ये आता दोघच जण आहे. छोटीशी मुलगी आहे दोन वर्षाची आणि चोवीस वर्षाचा बाप आहे. रोज तो बाप त्या मुलीला स्वतः आंघोळ घालायचा, स्वतः गंध पावडर करायचा, सगळं काही तो झोपडीमध्ये बाप करायचा. कधी कधी त्या बापाला आपल्या बायकोची आठवण यायची, मुलीजवळ कसं रडावं म्हणून तो बाप त्या मुलीला झोळणीमध्ये झोपू घालायचा आणि एकटा घरामध्ये बसून रडायचा. एक दिवसाची घटना आहे, त्या बापानं मुलीला आंघोळ घेतली, कडेवरती घेतलं आणि गावात पांडुरंगाचं मंदिर होतं आणि मंदिराकडे पांडुरंगाच्या दर्शनासाठी आला. सकाळ होती, त्या बापानं त्या मुलीला कडेवरती घेतलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं. मंदिराच्या बाहेर तो बाप आला. गावातली मित्रमंडळी त्याच्या भोवताल जमा झाली. ऐका, कडेवरच्या मुलीला एकाएकी आपल्या आईची आठवण आली आणि बापाच्या गळ्याला बिलगून ती मुलगी म्हणायला लागली, पप्पा पप्पा रोजच म्हणताय तुम्ही. कारण त्या मुलीला कळत नव्हतं आई कुठं गेली, मुलीला कळत नव्हतं. ती पप्पाला रोजच म्हणायची, पप्पा मम्मी कुठे गेली, पप्पा मम्मी देवाच्या घरी गेली बेटा, पप्पा देवाचं घर कुठं असतं, पप्पा देवाचं घर आकाशात, तारे आहेत ना तिथे. मग त्या मुलीनं बापाच्या गळ्याला बिलगून रडावं आणि बापानं म्हण मुलीनं म्हणावं, पप्पा मला नेऊन द्या माझ्या मम्मीकडे, नेऊन द्या माझ्या मम्मीकडे. तो बाप म्हणायचा, बाळा उद्या नेऊन देते, उद्या नेऊन देतो. असं म्हणत म्हणत पंधरा दिवसाचा काळ निघून गेला आणि आज त्या मुलीला बाप आईची आठवण आली आणि ती मुलगी रडून म्हणायला लागली, पप्पा रोजच म्हणताय पप्पा तुम्ही, रोजच म्हणताय उद्या नेऊन देतो, उद्या नेऊन देतो, आज नेऊन द्या मला माझ्या मम्मी जवळ. गावातल्या मित्रमंडळींनी, गावातल्या लोकांनी पाहिलं, अरे बाबा हे दुःख कसं सहन करशील, अरे कसं सहन करशील हे, अरे तुझं काही नाही, पण त्या दोन वर्षाची मुलगी आहे, दोन वर्षाची मुलगी आहे, तिला आईची गरज आहे, फक्त तू तयार हो, तुझं दुसरं लग्न आम्ही मुलगी शोधून आणतो, फक्त तू तयार हो. त्या बापानं रडायला सुरुवात केली. बापानं रडायला सुरुवात केली आणि सांगितलं, हे बघा तुम्हाला चांगलं माहित आहे माझं आणि माझ्या पत्नीचं एकमेकावरती किती जीवा पाड प्रेम होतं, तुम्हाला माहित आहे. अरे मी जिवंत राहिलो फक्त या मुलीसाठी. अरे ज्या वेळेला माझ्या पत्नीचं स्मशानभूमीत प्रेत जळत होतं त्याच वेळेला माझी चित्ता एका साईडला जळायला लागलेली तुम्हाला दिसली असती. फक्त मी जिवंत राहिलो माझ्या दुर्दैवी लेकीसाठी. मी माझी ताई जगवणार, मी माझी मुलगी शिकवणार, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो दुसरं लग्न तय करणार नाही. बापानं शपथ घेतली, फक्त ताईचा सांभाळ करणार, लग्न करणार नाही. बाप घरी आला आणि मग रोज तो बाप स्वतः आपल्या हाताने त्या मुलीला आंघोळ घालायचा, स्वतः आपल्या हाताने त्या मुलीला खाऊ करून द्यायचा. ऐका, घरामध्ये लहान मुलगा असावा किंवा मुलगी लेकरू असावं आणि त्या मुलाला किंवा त्या मुलीला आई नसावी, आई नसावी आणि त्या बाप असला तर त्या बापाला काय दुःख असतं, कसा कसा सांभाळ करावा लागतो, हे प्रसंग आल्याच्या नंतर महाराज लक्षात येत असत. रोज तो बाप त्या मुलीचा सांभाळ करायचा. बघता बघता सहा महिने झाले. आता मुलगी सहा महिन्यात अडीच वर्षाची झाली. रोज त्या बापाला बायकोची आठवण यायची. बायकोची आठवण विसरावी म्हणून त्या बापानं ठरवलं हिमालयाची तीर्थयात्रा करावी. म्हणून तो बाप हिमालयाची तीर्थयात्रा करण्यासाठी तयारी करू लागला. खाण्यापिण्याचं सामान अंथरून पांघरुणी गाठोडी बांधली, ती गाठोडी डोक्यावर पाठीवरती घेतली. अडीच वर्षाची मुलगी कडेवरती घेतली आणि तो बाप तीर्थयात्रा करण्यासाठी निघाला. तीर्थयात्रा करू लागला. हिमालयाचा चढ चढत होता.
चढत चढत असताना पाठीवरती बोजा आहे, कडेवरती अडीच वर्षाची मुलगी आहे, ओळखीचं कोणी नाही. उन्हाचा पहारा झाला, चढ चढत होता तो बाप आणि समोरून एक तरुण संन्याशी आला. संन्याशी होता, ओळख नव्हती, पण त्या संन्याशाला या बापाची दया आली. संन्याशी जवळ आला आणि त्या संन्याशाने सांगितलं, नमो नारायण, नमो नारायण. संन्याशानं त्या बाबाला सांगितलं, बाबा आपके पास जो बेटा है, आपके पास जो बेटा है वो बेटा मेरी गोद में दे दो तो आपकी थकान उतर जाएगी. असं म्हटल्याबरोबर त्या बापाच्या डोळ्याला पाणी आलं आणि त्या बापानं सांगितलं, बाबा आप ब्रह्मचारी हो? जी. ब्रह्मचारी हो? जी. आपको संसारियों के सुख दुख का स्वानुभव नहीं? नहीं. ये मेरा बेटा नहीं है, ये मेरा बेटा नहीं है, मेरी बेटी है और दुर्दैवी बेटी है. छह महीने पहले इसकी मां मर गई, संभालने के लिए कोई नहीं. तीर्थ यात्रा करने आया तो बेटी को साथ ले आया और आप कहते हो थकान उतर जाएगी. ओ बाबा, किसी पिता को बेटी का बोझ नहीं लगता. कुण्याच बापाला बेटीचं ओझ होत नसतं. तो बाप सांगू लागला त्या साधूला, ओ बाबा किसी पिता को बेटी का बोझ नहीं लगता, जिस पिता को बेटी का बोझ लगता है वो पिता होने लायक नहीं. ज्या बापाला मुलीचा बोजा वाटतो तो मुलीचा बाप नसतो, तर त्या मुलीला चावणारा तो साप असतो. हिमालयाची तीर्थयात्रा झाली, तो बाप घरी आला. बघता बघता त्या मुलीला शाळेत टाकलं. शाळेत जात होती मुलगी, तो बाप सोडायला जायचा, स्वतः दप्तर घ्यायचा, पाण्याची बॉटल, सगळं काही बाप करायचा. बघता बघता ती मुलगी मोठी झाली, दहावीला गेली, बारावीला गेली, पदवीधर झाली ती मुलगी. बावीस वर्षाची मुलगी झाली आणि पन्नास वर्षाचा बाप झाला. पदवीधर झाली मुलगी, बावीस वर्षाचा काळ गेला, आई मरण पावली. दोघांच्याही लक्षात आलं नाही, एकमेकाचा जीवापाड एकमेका दोघांनी केला. आणि एक दिवसाची घटना, त्या मुलीला पाहुणे पाहायला आले. अतिशय सुंदर मुलगी, अतिशय देखणी, शिकलेली. पाहुणे पाहायला आले आणि पाहुण्यानं मुलगी पसंत केली. लग्न ठरलं, तारीख काढली, सुपारी सुद्धा फुटली. देखणी मुलगी, सुंदर मुलगी, पाहुण्यानं हुंडा सुद्धा मागितला नाही. लग्न जमलं, पाहुणे जेवले, दुपारचा पहारा होता आणि त्या पाहुण्याला सोडण्यासाठी तो बाप स्टँडवरती गेला.
स्टँडवरती गेल्याच्या नंतर बसची वाट ते पाहुणे पा वाट पाहत होते. तेवढ्यात बस आली आणि बसमध्ये पाहुणे बसले आणि त्या बापानं त्या पाहुण्याला वाट लावलं. आता ऐका, आता ऐका, जसा बाप त्या पाहुण्याला वाट लावून घराकडे निघाला, पावला गणेश त्या बापाला आपलं घर दिसत होतं. का? भाग्यवान आहे माझी ताई, श्रीमंत सासर मिळाले माझ्या ताईला. एका महिन्याने लग्न आहे, एका महिन्यानं मुलगी माझी नांदायला जाणार आहे. पण माझी मुलगी नांदायला गेल्यावर कोण आहे माझा सांभाळ करायला? माझी भिकाऱ्या सारखी दैना होणार आहे. रडतच बाप घरी आला, रडतच बाप घरी आला. घरी मुलगी होती, मुलगी सुद्धा रडत होती. मुलगी विचार करत होती, लग्न जमलंय माझं, एका महिन्याने लग्न आहे म्हणे, एका महिन्याने लग्न आहे म्हणतात. मग आता एका महिन्याने मी नांदायला जाणार आहे. मी नांदायला गेल्यावर कोण आहे माझ्या पप्पाला एक महिनाभर माझ्या पप्पाचे आवडे निवडीचे पदार्थ मी खाऊ घालणार आहे. कोण आहे माझ्या पप्पाला? मी नांदायला गेल्यावर या झोपडीत दुसरं कोण आहे माझ्या पप्पाचा सांभाळ करण्यासाठी? भिकाऱ्यासारखं फिरावं लागणार आहे. म्हणून त्या मुलीनं रडत स्वयंपाक केला. संध्याकाळ झाली, आवाज दिला पप्पाला, पप्पा. रडतच आवाज दिला त्या मुलीनं. जेवायला वाढलंय. तो बाप जेवण्यासाठी आला. ऐका, बाप ज्या वेळेला जेवण्यासाठी आला, ताटामध्ये पदार्थ वाढलेले आहेत. दोन ताट वाढलेत, दोन. कारण बावीस वर्षाचा काळ गेला होता, आजपर्यंत ती मुलगी बापाला सोडून जेवली नव्हती, बाप मुलीला सोडून जेवला. आजही दोन ताट आहेत, आजही दोन ताट आहेत. दोन ताटाशी समोर वाढले. बाप आला, ताटाच्या शेजारी बसला. मुलगी आली, ताटाच्या शेजारी येऊन बसली. पण त्या बापानं ताटाकडे पाहिलं नाही, ताटातले पदार्थ पाहिले नाही. मुलीनं सुद्धा ताटाकडे पाहिलं नाही. मुलीने बापाकडे पाहिलं आणि बापाने त्या मुलीकडे पाहिलं. जेव्हा नेत्राचं मिलन झालं, एकमेकाच्या गळ्यात बस पडून रडायला सुरुवात केली. एक महिना रडण्यात जातो, एक महिना. आणि तो दिवस उजडला ज्या दिवशी त्या मुलीचं लग्न आहे. अख्खं गाव धावलं, गावातल्या महिला धावल्या, गरीब झोपडपट्टीतल्या महिलेपासून तर वाड्यातल्या पाटलिनीपर्यंत सगळ्या महिला, अगं चला चला, कोणे बिचारीला दोन वर्षाची होती तेव्हा तिची आई वारली, आपण सगळ्या जणी मिळून तिची आई होऊ, काही कमी पडू द्यायचं नाही. सगळं गाव धावलं, लग्न व्यवस्थित पार पडलं. इथपर्यंत ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण ती मुलगी सासरला निघत असताना आता बापाच्या गळ्याला पडणार आहे, त्यावेळेला काय होणार आहे त्या बापाचं? एखादी मुलगी सासरला निघाले म्हणजे प्रत्येकाच्या पाया पडत असते, बापाच्या पाया पडते, आईच्या पाया पडते, मामाच्या, चुलत्याच्या, आजोबाच्या, आजीच्या, पण हिला कोण आहे बिचारीला? कोणीच नाही घरात. फक्त एक बाप आहे, तो पन्नास वर्षाचा, तो एका भिंतीच्या कोपऱ्याला उभा आहे. आणि त्या मुलीनं पावलं टाकली, गावातल्या महिला बघायच्या, उभं राहून बघायच्या, चालली बापाकडे, चालली बापाकडे. आता बापाच्या तोंडाहून हात फिरवेल, येते बाबा म्हणून हंबरडा फोडेल, कसा सहन करेल तो बाप? तोपर्यंत मुलगी बापाच्या जवळ गेली, बापाच्या जवळ गेली, बापाला कवटाळणार, तेवढ्यात बापानं त्या मुलीकडे पाठ केली. समोर भिंत होती, भिंतीवर डोकं बडून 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 रडायला सुरुवात केली. मुलीनं कवटाळून धरलं, बापा असं काय करता पप्पा, असं काय करता, असं करू नका बाबा, निघाले बाबा, मी चालले बाबा, स्वतःची काळजी घेत जा बाबा, असं करू नका बाबा, माझी शपथ आहे तुम्हाला. बाळा, काय पप्पा, तुझी आई मरण पावली, बावीस वर्षाचा काळ निघून गेला, पण आज पर्यंत मी एक गोष्ट माझ्या मनात लपून ठेवली, तुला सांगितली नाही, आज ती तुला सांगणार आहे. कशासाठी जगायचे आता, माझं काम संपलंय. आजपर्यंत एक गोष्ट माझ्या मनात ठेवली, आजपर्यंत तुला सांगितली नाही, पण आज तुला सांगतो. काय पप्पा, तुझी आई वारली, मोतीचा सावडण्याचा तेरावा चौदावा झाला होता, दुपारची पहार होती, तुला पाळण्यात झोपू घातलं बाळा, झोप लागली होती तुला, एकटीच होतीस तू घरात, कवाड लावलं, तुला कोंडून घेतलं, गावातल्या पांडुरंगाच्या मंदिरात गेलो, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, हात जोडून पांडुरंगाच्या समोर उभा राहिलो आणि रडू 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 त्या पांडुरंगाकडे एकच मागणं मागितलं, हे पांडुरंगा, धन दौलत मागायला नाही आलो, पैसा नाही मागणार, बंगला नाही मागणार. ए देवा, माझी एकच प्रार्थना आहे, माझ्या दुर्दैवी लेकीचं लग्न होईपर्यंत मला जिवंत ठेव. हे बाळा, आज माझ्या पांडुरंगाला माझी प्रार्थना मान्य केली. तुझं लग्न पाहायचं होतं, बस माझं काम संपलं, आता मी सुखाने मरतो. बाबा असं करू नका, असं करू नका बाबा, असं काय बोलताय तुम्ही, माझ्या करता जगा बाबा, असं काय करता पप्पा. आई मरण पावली, बावीस वर्ष झाले, पण आज सांगते तुम्हाला, बावीस वर्षात आजपर्यंत मला कधीच तुम्ही आई आठवू दिली नाही किंवा आठवली नाही. एवढा लळा पप्पा तुम्ही लावला. मी का सांगितलं हे? एका मुलीचं आणि बापाचं निस्वार्थ नातेचं प्रेम असतं. कण्वासारखा मुनी रडला शकुंतला वाट लावताना, हिमालयासारखा पहाड रडला पार्वतीला वाट लावताना, आणि आज विदेही जनक राजा रडतायत जानकी वाट लावताना.
गहिवरला मुका हुंदका भरून येतो लाडकी लेक चालली दूर, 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 लाडकी.